त्या 1 वर्षापासून 8 वर्षापर्यंत त्या मुलींचं आम्ही इथे पूजन केलं.
इथं पूजन केलं. ओके.
बाकी ज्या अष्टोत्तर ज्या करायच्या आहेत 100 किंवा 100 ज्या काय असतील त्या त्या आता सगळ्या तिथे करतात.
ओके. Okay, thank you. शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत करतो चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सर्वप्रथम माझ्याकडून आपण असो आपल्या परिवारास कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आपण या व्हिडिओमधून पाहणार होते म्हणजे आमच्या पेंडूर गावामध्ये ना अमित आपटे म्हणून भटजी आहेत, तर त्यांच्या घरी ना स्वामी समर्थांचा मठ आहे, म्हणजे एक देवस्थान आहे. त्या ठिकाणी ना कोजागिरी पौर्णिमेनिमित्त दुर्गांबेचं व्रत वगैरे, त्याचबरोबर ना 109 कुमारिका पूजन होणार आहे. कारण मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल की कसं हे पूजन केलं जातं, पण या ठिकाणी जरासं ना पद्धत ही वेगळी आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ ना शेवटपर्यंत तुम्हाला पाहायला लागेल, तर तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ समजेल म्हणजे ह्यामध्ये कसं हा कार्यक्रम असणार आहे. आणि त्या ठिकाणी मित्रांनो स्वामी समर्थांचा मठ असल्यामुळे, देवस्थान असल्यामुळे ना आपण ते पहिले ना दर्शन वगैरे घेऊया आणि त्यानंतर हा पुढचा जो काही कार्यक्रम आहे तो आपण पाहूया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ ना तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओला लाईक तर करा, त्यामुळे कमेंटसुद्धा करा. आणि जर चॅनलवरती कोण नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जी बेल आयकॉन आहे ती नक्कीच प्रेस करा, जेणेकरून असेच गावाकडील नवीन नवीन व्हिडिओ ना आपल्याला पाहता येतील. तर आता मित्रांनो, आपण आता त्यांच्या घरी जाऊया आणि त्या ठिकाणी जो काही आजचा काही कार्यक्रम आहे तो आपण पाहूया. तर मित्रांनो, समोर आहे हे स्वामी समर्थांचा मठ. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि त्याच्यानंतर देवाचं दर्शन वगैरे घेऊया.
भक्तसंतापसंहर्त्यै नमः, सर्वकामप्रपूर्ण्यै नमः, जगत्कर्त्र्यै.
रात्री देवी नाम सदा नमस्तस्यै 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 नमो नमः. तुमची कुलदेवता कोण? या देवी सर्वभूतेषु आत्मानं कुलदेवता व्याडेश्वर महालक्ष्मी देवी नाम संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ईश्वर आणि नमस्ते तो महामाहे श्रीपीठ सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. कोजागिरी पौर्णिमेपर्यंत हा जो काय नवरात्राचा काळ आहे आणि पुढे आज लक्ष्मी इंद्र हा आजची जी देवता आहे ती लक्ष्मी आणि इंद्र आहे. लक्ष्मी आज कायम जागरण म्हणजे को जागरती आहे, तर जागरण करणार आहे. लक्ष्मी ही संचार करत असते. लक्ष्मी आणि इंद्र हे संचार करत असतात. त्यावेळी नवरात्र काळामध्ये विशेष कुमारिका पूजन सांगितलेलं आहे. हाच शुद्ध हेतू ठेवून आपले समस्त कुटुंब हे कुमारिका पूजन करणार आहे आणि त्याच्यासाठी कुमारिकांचे पाय धुवायला, हात धुवायला आणि आसनस्थ करायला तिथे सवाष्ण हजर व्हा.
त्या 9 कुमारिका आहेत ना, कुमारिका त्या 1 वर्षापासून 8 वर्षापर्यंत त्या मुलींचं आम्ही इथे पूजन केलं.
ओके, हां, इथं पूजन केलं. ओके
बाकी ज्या अष्टोत्तर ज्या करायच्या आहेत 100 किंवा 100 ज्या काय असतील त्या त्या आता सगळ्या तिथे करतात.
ओके okay, thank you. मित्रांनो, आता ना लहान मुलांचे इथे ना पाय वगैरे धुतले जाणार आहे. तर आता आपण बघूया इथे, हे बघा इथे ना मोठमोठ्या पराती ठेवलेल्या आहेत. हे बघा
पहिल्यांदा ह्या पाण्यात पाय धुवायला सांगायचे, नंतर ह्याच्यात पाय धुवायला सांगायचे, नंतर जी सवाशीन तुम्ही पूजा करणार त्यांनी काय करायचं, थेंबर पाणी दोन्ही पायावर तिच्या घालायचं, तिचे पाय पुसायचे आणि लाईनीत त्या खुर्चीत त्यांना बसवून तुम्ही तिथे उभं राहायचं. कुमारिका 2 घ्या, 3 घ्या, 1 घ्या, तुम्हाला जमणार तितके घ्यायचे आणि तिथे घेऊन यायचे. हा, खुर्चीवर बस, त्या लाईनीत सुरुवात करायची.
मित्रांनो, हे बघा इथे ना पहिलं पाण्याने धुतलं जाणार आहे, त्यानंतर तिकडे ना दुधाने पाय वगैरे धुतले जाणार आहेत आणि शेवटी आहे ना त्याच्यामध्ये त्यांना उभं करून ना त्यांच्या म्हणजे हातपाय वगैरे पुसले जाणार आहेत आणि त्यानंतर तिकडे जाऊन ना त्याच ठिकाणी त्यांची पूजा वगैरे केली जाणार आहे. ते बघा बसायला ठेवलेलं आहेत ना तिकडे. आणि इथे आता बघूया इथला आता जो काय कार्यक्रम आहे तो आपण बघूया की कसा पार पाडतोय तो.
कुमारिकांचं
हा, आणि 3 वर्षाची आहे ना, मग तिथे उभी कर, चप्पल काढ तिचं, कोण घालता? हा हात पुढे कर, पायावर घे, दोन्ही पाय सोड तिचे, हा घे, पुस, तिला उचल आणि कोण त्या ती एक घे, ही बारकी जागेवर पहिल्या
सर्व मंगल मांगल्ये शुभे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
ह्याच्यात उभी कर, तिकडून घेऊन ये. हे का कोण घेता?
एक एक कुमारिकाच्या पायावर पाणी घालायचं.
हा, आव्हानार्थे आसनार्थे अक्षतान समर्पयामि.
एक मिनिट.
मी त्या कुमारिकांचे पूजन करत आहे अशी भावना ठेवा.
हे बघा, इथे मुलांना ना त्यांचं साहित्य हे दिलं जात आहे, जे आपण रोजच्या वापरातील असेल ते. एक मिनिट, एक इकडे द्या माझ्याकडे. तर मित्रांनो हे बघा, याच्यामध्ये बघा छोटीशी फणी आहे, आरसा आहे, हे गळ्यातलं आपण ज्याला गळ्यामध्ये घालतो ते दिलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये हळद कुंकू असं आहे वाटतं याच्यामध्ये. आणि याच्यानंतर एक रुमाल वगैरे आहे, टिकलीचा पॅकेट वगैरे आहे. अजून याच्यामध्ये हा बघा, हा एक चापसुद्धा आहे. हा बघा, हा चापसुद्धा आहे. असं ना हे साहित्य आहे ना ते मुलांना देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर एक गोड म्हणून ना त्यांचं तोंड गोड करण्यासाठी ती देखील त्यांना एक खाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर अजून बघा इथे सर्वांचं म्हणजे हळदी कुंकू वगैरे आपण बोलतो ते चालू केलेलं आहे. तिकडे बघा गजरासुद्धा मुलांना देण्यात येत आहे.
ज्या मुली कुमारिका म्हणून बसलेल्या आहेत त्यांनी आपला उजवा हात आहे तो असा आशीर्वादाचा असतो तसा ठेवायचा.
असो असो
उजवा हात
हात जरा आशीर्वादात.
सगळे आहे. त्या देवीच्या पूजेमध्ये जसे आपले षोडशोपचार असतात तशी देवीची षोडशोपचारे पूजा, त्याच्यानंतर विशेष देवीला देवी सहस्त्रनाम किंवा देवी अष्टोत्तर घेऊन कुंकुमार्जन केलेलं आहे. विजयादशमीपर्यंत म्हणजे काही ठिकाणी हे दसरे नवमीला होतात, काही ठिकाणी दशमीला होतात, काही ठिकाणी द्वादशीला होतात आणि शेवटची मुदत म्हणजे कोजागिरी पौर्णिमा या दिवशी पेडण्यासारख्या भगवतीकडे वगैरे पौर्णिमेला होतात. आणि म्हणून हे नवरात्र काळ जसा जसा ज्याचा कुलाचार आहे त्याप्रमाणे हे नवरात्र होतात. पण सगळ्यांच्या वतीने तुमच्या पुरोहितांना अशी एक इच्छा निर्माण झाली की इथे आमच्या मंडपामध्ये इथे कुमारिका पूजन करावं, कारण विशेष कुमारिकेचं पूजन सांगितलेलं आहे. प्रथम वर्षापासून 10 वर्षापर्यंत ज्या कुमारिका आहेत त्या त्या कुमारिकांना विशेष देवी स्वरूप असं पूजन करायचं असतं. जसं आम्ही घरामध्ये दाम्पत्य वाढतो, जोडं वाढतो, कुमारिका वाढतो, तसं विशेष सवाष्ण आणि कुमारिका, आणि म्हणून ह्या कुमारिकेंची पूजा आम्ही केलेली आहे. आणि इथे 108 111 म्हणजे तिच्या मनामध्ये जे काय असेल की जितक्याने आम्ही इथे हजर व्हायचो तितक्या इथे आलेल्या कुमारिकांचं आम्ही आगत स्वागत सगळं करून ही कुमारिका पूजन केलेलं आहे. याचं जे काय उत्तम फल आहे हे सगळ्या कुटुंबात आणि हे सगळे जे भक्तजन आणि सगळे बाळगोपाळ तर यांना सगळ्यांना प्राप्तता हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून इथे ही पूजा आम्ही परिपूर्तता करत आहोत.
वक्रतुंड
देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
तर मित्रांनो आता ना कुमारी पूजन झालेलं आहे, बाकी सर्व कार्यक्रम ना आता आठ म्हणजे संपन्न झालेला आहे. आणि आता ना सर्वांना महाप्रसाद दिला जाणार आहे, सर्व छोट्या मुलांना वगैरे किंवा इथे जे भाविक भक्त जे आले असतील ना त्यांना सर्वांना महाप्रसादाचं वाटपसुद्धा केलं जाणार आहे. तर मित्रांनो आम्ही पण आता महाप्रसाद वगैरे घेणार आहोत. तर बघूया आता अजून काय पुढे कार्यक्रम असेल ना तर परत आपण भेटू, नाही तर तुम्ही पण या महाप्रसादाचा लाभ घ्यायला. चला तर मित्रांनो आता बघूया, आता इथे महाप्रसाद चालू आहे. बघा महाप्रसादाचं वाटप केलेलं आहे, सर्व मुलं आता ना जेवत आहेत. हे बघा. तर मित्रांनो अशा प्रकारे बघितलं तुम्ही किती सारी कोकणामध्ये सण उत्सवाबरोबर असे कार्यक्रम हे होतच असतात. सर्वजण एकत्र येऊन एकोप्याने हे जे काही कोकणामध्ये सण उत्सव होतात ते साजरे केले जातात. कन्यापूजन म्हणजे जे कुमारी पूजन हे कशा प्रकारे केलं गेलं, लहान लहान मुलांना ज्या काही त्यांच्या आवश्यक वस्तू असतात त्या देखील त्यांना देण्यात आल्या होत्या. तर मित्रांनो असा छोटासा एक कार्यक्रम होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, शेअर जास्त करून करा, जेणेकरून असे जे काही कोकणामध्ये जे काही सण उत्सवाबरोबर असे जे काही कार्यक्रम होत असतात ते इतरांपर्यंत पोहोचतील. आणि त्याचबरोबर कोकणामध्ये ज्या काही घडामोडी घडत असतात त्याही देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून इतर लोकांपर्यंत पोहोचतील. त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जी बेल आयकॉन आहे ती नक्कीच प्रेस करा, जेणेकरून असेच गावाकडील नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळून जातील. चला तर मित्रांनो भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.